सन्माननीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायकवाडी यांच्या कृपाआशीर्वाद चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमेत आम्ही वामनवाडा येथं पोचलो आणि या मठामध्ये, महाराजांच्या मठामध्ये येऊन पोचलो. महाराजांनी इथं मग स्वयंपाक केला, भोजा फराळीवाल्यांसाठी फराळ आणि असं आम्ही आता इथं आले. आणि हरिभक्त परायण परमपूजनीय आदरणीय आपले महाराष्ट्राचे कीर्तनकार भूषण म्हणून ज्यांचं नाव कीर्तीला आलेलं आहे असे बाळू महाराज गिरगावकर सुद्धा आता पंक्तीला, भोजन पंक्तीला म्हणजे संत पंगत आता आम्ही महाप्रसाद घेत आहोत. असा हा आज स्वतः महाराजसुद्धा बसले आणि खिचडी तयार करण्यासाठी बसले स्वयंपाक, कारण महाराज एकटेच आहेत म्हणून सगळ्यांनी मदत केली. चला, रामकृष्ण हरी. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, आनंदी आनंद. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर महाराजजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
दिव्य संप्रदाय.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हां हां, तुम्ही म्हणा, मी राहिलो. हां, मी बी आहे नाही बा, मी बी आहे बरं का. हां, या मग फराळ करायला. हां, या, मी बी आहे ना. हे बा, हं? या. रामकृष्ण हरी. नर्मदे हर.